मणिपूरमधील राष्ट्रपती राजवटीचा प्रस्ताव लोकसभेत मंजूर, ठाकरे गटाचा पाठिंबा, सुप्रिया सुळेंकडून अमित शहांचं कौतुक. मणिपुरात राष्ट्रपती राजवट लागू करण्याला अनुमोदन देण्याचा प्रस्ताव लोकसभेत मंजूर करण्यात आला. शिवसेना ठाकरे गटाने देखील मणिपुरात राष्ट्रपती राजवटीला पाठिंबा दिला आहे. तर अमित शहा हे खंबीर गृहमंत्री आहेत असं म्हणत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी अमित शहा यांचे कौतुक केलं आहे. मणिपुरात झालेला हा प्रकार दहशतवादाचं रूप आहे असा हल्लाबोल अमित शहा यांनी केला आहे. तसेच या हिंसाचारावरून राजकारण करू नये असा सल्ला त्यांनी विरोधकांना दिला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रात्री एक वाजून एकोणसाठ मिनिटांनी मणिपूरमधील राष्ट्रपती राजवटीला अनुमोदन देण्याचा प्रस्ताव ठेवला आणि यावेळी अमित शहा म्हणाले की न्यायालयाच्या निर्णयानंतर जातीय हिंसा भडकली आणि या दंगली नाहीत किंवा दहशतवाद नाही. उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाचा अर्थ लावण्याच्या दोन समुदायामध्ये जातीय हिंसा झाली. सर्वांनी यावर चिंता व्यक्त केली आहे. मणिपुरात गेल्या चार महिन्यांपासून हिंसाचार झालेला नाही. मणिपूरमधील परिस्थिती समाधानकारक आहे असं मी म्हणणार नाही, पण ती नियंत्रणात आहे. काँग्रेसकडे एवढे खासदार नाहीत की ते अविश्वास प्रस्ताव मांडतील. मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी सरकार सर्व शक्य पावलं उचलत आहे असंही ते म्हणाले. अमित शहा पुढे म्हणाले की मणिपूर हिंसाचारात दोनशे साठ लोकांचा मृत्यू झालेला आहे. औषधे आणि जेवणाची व्यवस्था येथे करण्यात आलेली आहे. टेक्निकल वैद्यकीय शिक्षण ऑनलाईन पद्धतीनं सुरू आहे. प्राथमिक शिक्षणासाठी वर्ग लावले जात आहेत. जातीय हिंसा होते तेव्हा हे प्रश्न उपस्थित होतात, याला पक्षाशी जोडू नका. मणिपूरमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली कुकी नागा यांच्यात जातीय संघर्ष झाला. हा संघर्ष पाच वर्ष सुरू राहिला. पुढे एक दशक छोट्या मोठ्या घटना सुरू होत्या. आम्ही असं नाही म्हणत की तुमच्या काळात जास्त झाले, आमच्या काळात कमी झालं, पण हिंसा व्हायला नको असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
का अनुमोदन कराने के लिए आया हूं। ये कहा गया कि अविश्वास प्रस्ताव, कोई अविश्वास प्रस्ताव रिकॉर्ड पर नहीं माने। कांग्रेस पार्टी के लिए अविश्वास प्रस्ताव लाने के लिए इतने विधायक ही नहीं है कि वो अविश्वास प्रस्ताव ला। ये हमारे मुख्यमंत्री ने इस्तीफा दिया, फिर राज्यपाल ने भाजपा के सैंतीस, एनपीपी के छह, एनपीएफ के पांच, जेडीयू के एक और कांग्रेस के पांच सदस्यों से चर्चा करी। जब बहुमत सदस्यों ने कहा कि हम सरकार बनाने की स्थिति में नहीं है, तब राष्ट्रपति शासन की कैबिनेट ने अनुशंसा की, जिसको राष्ट्रपति महोदय ने स्वीकारा। और जो सुप्रीम कोर्ट का जजमेंट है, इसके हिसाब से मैं दो माह के अंदर इसका अनुमोदन लेने के लिए आया हूं। मेरा सदन के सभी सदस्यों से विनंती है कि सरकार चाहती है कि जल्द से जल्द शांति हो, जल्द से जल्द पुनर्वसन हो और जो जख्म लगे हैं उस पर मरहम भी लगाया जाए। कृपया सभी दल एकमत होकर ये राष्ट्रपति शासन के निर्णय का अनुमोदन करें।
Bureau report, S B N Marathi.